sonali kulakarni sonalicha pati कुणाल काय काम करतो अप्सरेनं स्वतःच सांगितलं. अभिनेत्री sonali kulakarni ही तिच्या डान्सनं प्रेक्षकांची मनं जिंकते. मराठी चित्रपटसृष्टीची अप्सरा अशी ओळख असणाऱ्या सोनालीचा चाहता वर्ग मोठा आहे. सोनालीचे चाहते तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणून घेण्यास उत्सुक असतात. अशातच आता एक मुलाखतीमध्ये सोनालीनं तिच्या पतीच्या कामाची माहिती दिली आहे. sonalicha pati कुणाल काय काम करतो? सोनालीनं सिद्धार्थ कन्ननला दिलेल्या मुलाखतीमध्ये तिच्या पती कुणाल बेनोडेकरच्या कामाबद्दल सांगितलं. ती म्हणाली, कुणाल हा लॉस ॲडजस्टर आहे. एखाद्या कंपनीचा जेव्हा लॉस होतो, जेव्हा बँकेत फ्रॉड होतो, तेव्हा ते इन्शुरन्स कंपनीकडे जातात. मग इन्शुरन्स कंपनी कुणालाच एजन्सीला तोटा शोधायचं काम देते. हे तुम्हाला खूप फॅन्सी वाटते. तो सध्या दुबईला राहतो. तो मूळचा युकेचा आहे. लग्नाआधी त्याला माझ्याबद्दल काहीच माहीत नाहीये, पण त्याला माझं काम आवडतं, असंही सोनाली म्हणाली. मी लंडनमध्ये शूटिंग करत होते तेव्हा मी कुणालला भेटले. मी त्याच्या एक्सेंटमुळे इम्प्रेस झाले, असे सोनालीनं मुलाखतीत सांगितलं. दोन हजार एकवीसमध्ये सोनालीनं कुणालसोबत लग्नगाठ बांधली. सोनाली आणि कुणाल यांनी दुबईत लग्न केलं. तिच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. सोनाली हे नेहमी सोशल मीडियावर कुणालसोबतचे फोटो शेअर करत असते. सोनालीचे चित्रपट काही दिवसापूर्वी रिलीज झालेल्या मलाई कोट्टई वालिबान या मोहनलाल यांच्या चित्रपटात सोनालीनं काम केलं. तसेच अप्सरा आली या गाण्यामुळे सोनालीला विशेष लोकप्रियता मिळाली. गाढवाचं लग्न, बकुळा नामदेव घोटाळे, नटरंग, क्षणभर विश्रांती, धुरळा, झिम्मा या चित्रपटामध्ये सोनालीनं प्रमुख भूमिकेत साकारली होती. मित्रांनो, तुम्हाला जर बॉलिवूड, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.